चला तर मंडळी, आपण जाणार आहोत क्योतो ट्रेन म्युझियममध्ये. एंट्रन्समधून आतमध्ये गेल्यानंतर या ठिकाणी इन्फॉर्मेशन सेंटर आहे. इथे तुम्हाला बऱ्याच इलेक्ट्रॉनिक अशा मशीन दिसतील की जिथं तुम्ही जे हे म्युझियम आहे त्याचं तिकीट घेऊ शकता. ओके, आणि दुसरी गोष्ट, हां, तिकीट घेतल्यानंतर या दरवाजामधून तुम्हाला आतमध्ये जायचं आहे. सो आतमध्ये आल्यानंतर या ठिकाणी ज्या तुम्हाला ट्रेन दिसत आहेत, या जपानमध्ये सगळ्यात पहिल्यांदा सगळ्यात सुरुवातीला धावलेल्या ट्रेन आहेत की ज्याचं त्यांनी म्युझियम या ठिकाणी बनवलंय. सगळ्यात पहिल्यांदा या ठिकाणी आपण गेल्यानंतर तिथं फोटो काढताना कोपऱ्यामध्ये तुम्हाला दिसले असेल पहा. तर एक काय म्हणूयात, आतमध्ये आल्या आल्या जर तुम्हाला ते हॅट वगैरे घालून जर फोटो काढायचे असतील तर तुम्ही या ठिकाणी काढू शकता. आपण काढले नाही, आपण सरळ या ठिकाणी पुढे पुढे आलोय. दोन्हीही ट्रेन या ठिकाणी लावलेल्या आहेत पहा. हां, एकच मिनिट, मी जरा पुढे आले ना की तुम्हाला सांगते. ओके, आपल्या दोन्ही बाजूला, एका बाजूला ग्रीन आणि ऑरेंज कलरची ट्रेन आहे, दुसऱ्या बाजूला जपानमध्ये एकोणीसशे चौसष्ट साली सगळ्यात पहिली जी बुलेट ट्रेन धावली तर ती बुलेट ट्रेन या ठिकाणी त्यांनी मांडलेली आहे. म्हणजे एकोणीसशे चौसष्ट सालीसुद्धा त्यांनी इतका विचार करून ट्रेन बनवलेली होती. ती ट्रेन आपण आतमध्ये जाऊन सुद्धा बघणार आहोत. ओके, म्हणजे तुम्हाला अंदाज येईल की त्यांनी त्या ट्रेनचा वापर इतका सुंदर केला की लोकांना भरभरून माहिती मिळेल आणि त्यावेळेस ती ट्रेन जे राईड करू शकले नाही आहेत तर ती ट्रेन तुम्ही आत्ता राईड करू शकता. राईड म्हणजे काय की जस्ट ट्रेनमध्ये जाऊ शकता, सीट त्याच्यामध्ये कसे आहेत, कुठलं त्यांनी मटेरियल वापरलं होतं वगैरे, ह्या सगळ्या गोष्टींची माहिती तुम्हाला मिळते आणि खरंच खूप अमेझिंग आहे. जर तुम्ही खूप क्युरियस असाल जपानच्या ट्रेनबद्दल, जसं की आता तुम्हाला सध्या माहिती आहे आपल्याकडे सुद्धा बुलेट ट्रेनचा प्रोजेक्ट वगैरे आलेला आहे, तर नक्की जपानी ट्रेन कशा वर्क करतात तर हे तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल. पुढे गेल्यानंतर या ठिकाणी एक रांग लागली, थांबा, ही मुलगी मध्ये आली. हा, या ठिकाणी आता ठीक आहे, या ट्रेनच्या डब्याचा वापर त्यांनी ॲज अ रेस्टॉरंट असा केलाय. ओके, किती सुंदर आहे. आम्हाला तर बसायला जागाच नाही मिळाली because सगळं बुक होतं. लोक जाऊन टिफिन घेऊन येत होते आणि त्या ट्रेनमध्ये जाऊन खात होते. ओके, आता ही एकोणीसशे चौसष्ट साली धावलेली पहिली शिंकान्सेन आपणही आतमध्ये जाऊन बघणार आहोत. याच्या पहिल्या डब्यामध्ये, ओके, मुलांचा प्रचंड आवाज येतोय माझ्या, बट तुम्ही फक्त लक्ष द्या, याच्या पहिल्या डब्यामध्ये आपण बघणार आहोत. एक मिनिट हा, जाऊयात आपण.
वाव, अति म्हणजे इतकी सुंदर ठेवली आहे ट्रेन त्यांनी. खरंच खूप म्हणजे सगळी लोकं काळजी घेतात, स्वच्छता असेल किंवा ह्या सगळ्या गोष्टींची केअरफुली गोष्टी वापरणं असेल किंवा जरी म्युझियम असेल तरी कुठेही हात न लावणं. या ठिकाणी त्यांनी दिले ट्रेन कशा पद्धतीची बनवलेली आहे, ही जी ट्रेन आहे ही कधी धावली, कोण कोण होतं ते विटनेस, त्यांची सगळ्यांची माहिती या ठिकाणी. आणि खरंच खूप अप्रतिम. तुम्ही नक्की जपानला कधी व्हिजिट क केलीत, फिरायला आलात तर जपानमध्ये क्योतो म्हणून एक शहर आहे, तर त्या क्योतो शहरामध्ये ही ट्रेन स्टेशन म्हणजे म्युझियम तुम्हाला पाहायला मिळेल. सो नक्की व्हिजिट करा, खूप छान आहे, मस्त. तुम्हा म्हणजे तुमच्याबरोबर जर लहान मुलं असतील तेही छान एन्जॉय करतील, कारण त्यांच्यासाठी सुद्धा करमणुकीच्या म्हणूयात काही गोष्टी आहेत ज्या खरंच खूप इंटरेस्टिंग आहेत. माझ्याही मुलांनी खूप एन्जॉय केला. सो हां, या ठिकाणी आता या ठिकाणी हे जे दिसतंय ना समोरचं, याला म्हणतात पेंटोग्राफ. याचा काय वापर होतो हे मी तुम्हाला पुढे गेल्यानंतर सांगणारच आहे. तर हे पुश अप अँड डाऊन असं होतं, तर ते का होतं, त्याचा काय ट्रेनसाठी वापर असतो हे आपण बोलूयात. या शिंकानसेनमध्ये ज्या काही सीट्स वापरल्या होत्या ना मंडळी, या ब्ल्यू कलरच्या वगैरे या ठिकाणी, तर त्या तेव्हापासूनच्या आहे अशा त्यांनी ठेवलेल्या आहेत. म्हणजे तुम्ही बघू शकता की त्यावेळेस आपण ठीक आहे राईड करू शकलो नाहीये, पण ती ट्रेन आपण आत्ता सध्या अनुभवू शकतो. सो खूप छान गोष्ट आहे. हां, या ठिकाणी शिवतेज आणि ते ड्रायव्हिंग सीटवर बसलेत. या शेजारी जे हे दोन टाळकी बसलेत ना, काही केल्या हटायला तयार नव्हती, बट it's okay, कारण कुणालाही खूप क्युरिओसिटी वाटू शकेल, त्याच्यामुळे सोडू नाही वाटणार आपल्याला ती जागा मिळाल्यानंतर. तसंच झालं. वाव, सगळा पैशाचा खेळ आहे. या ठिकाणी अशा पद्धतीचे टिफिन बॉक्स मिळतात मुलांना, खूपच इंटरेस्टिंग. आता ही येलो आहे ना, हिला डॉक्टर येलो असं म्हणतात, डॉक्टर येलो. हेही मी तुम्हाला नंतर सांगेलच एका व्हिडिओमध्ये, इंटरेस्टिंग. आणि वाव, यम यम, सगळं जपानी फूड होतं ते, बिलकुल तिखट नाही वगैरे. शिवतेज आणि श्रीला तर अगदी म्हणजे मोकळं <laughs> हे मिळालंय, जिकडे जाईल तिकडे पळत सुटतायत. अमेझिंग. आणि मंडळी तुम्हाला एक दिसत असेल, एवढी वर्दळ, भरपूर लोक येतात, पण कुठेही तुम्हाला कचरा वगैरे दिसणार नाही. खूप स्वच्छ आणि छान ॲटमॉस्फिअर होतं. म्हणजे गेल्यानंतर असं छान वाटलं की अरे येस, म्हणजे पैसे आपण भरले तरी पण चांगली फिलिंग होती. आणि सगळ्यात गोष्टी तुम्हाला पाहायला मिळाल्या. फुमिगिरी, ओके. या ठिकाणी तुम्हाला सांगायचं आहे की रेल्वेचे जे सिग्नल्स असतात ना, म्हणजे आपण रस्ता क्रॉस करतो पहा मधूनच, तर ते कशा पद्धतीने वाजतात, तर मुलांना खूप छान वाटतात ते आवाज. तर ते सुद्धा त्यांनी त्या ठिकाणी बनवून ठेवलं की हे अशा पद्धतीचं आहे, मुलांना एक्सपिरियन्स घेता घेता यावा म्हणून ते बटन वगैरे दाबून तुम्ही बघू शकता. हे फ्रीमध्ये होतं आणि फ्री पेक्षाही वेटिंग नव्हतं, त्यामुळे आपण हे चालून बघितलं शिवतेजला की कसं वाटतंय. हां, आता या ठिकाणी हे जे तुम्हाला शॉप दिसते मंडळी, तर त्यावेळी स्टेशनवर ते अशा प्रकारचे सोव्हिनियर्स शॉप आणि हे सिगरेटचे वगैरे हे त्यावेळीचे आहेत. एकोणीसशे चौसष्ट साली कशा पद्धतीच्या गोष्टी होत्या, कशा पद्धतीचा टेलिफोन बूथ होता, हे सगळं या ठिकाणी ठेवले. आणि हे जे आहे ना, हे आहे ट्रेनचं स्टेशन. एकोणीसशे चौसष्ट साली ज्या पद्धतीचं ट्रेन स्टेशन होतं ते स्टेशन हे आहे. आपण आतमध्ये जाऊन बघणार आहे. यस, मी बिपिन सरांना सांगितलं ते पोस्टाचं जे आहे ना ते पण दाखवा. इतकं सुंदर, इतके छान पद्धतीने त्यांनी ठेवलंय, आपल्यालाही म्हणजे आपण त्या काळामध्ये जाऊन आल्याचा फील येतो, त्यामुळे छान होतं सगळं. सो एक काम करूयात का, आपण पण जाऊयात. ते घड्याळ, त्यानंतर तिथलं जे फुन इकी मी तुम्हाला जे म्हणते ना, सो फुन इकी या जपानी शब्दाचा अर्थ होतो ॲटमॉस्फिअर, वातावरण. ओके, सो त्यासाठी वापरला जातं. सो मला छान वाटलं. नाचकाशी नाचकाशी शोते. नाचकाशी म्हणजे असं खूप मेस्मरायझिंग म्हणूयात का, छान. ओके ओके, ठीक आहे, जाऊयात आपण पुढे. ठीक आहे, बघून तर आपण घेतलेलंच आहे. आता थोडंसं आपण काय करूया या बाजूनी, हां या ठिकाणी. आता या ठिकाणी भरपूर अशा ट्रेन आहेत, not only Shinkansen, ज्या दुसऱ्या पण ट्रेन आहेत. तर त्यावेळेस कुठली कपडे वापरली गेली, कुठल्या पद्धतीची सामग्री होती, ते सगळं त्यांनी या म्युझियममध्ये ठेवलेलं आहे. आणि प्रत्येक ट्रेनचे सगळे, ज्या ज्या ट्रेन होत्या त्या सगळ्या ट्रेनची वैशिष्ट्य, काय वेगळेपणा होता, आणि खूप छान पद्धतीने. आता इथं तर की वगैरे पण ठेवली आहे त्यांनी. ही एकोणीसशे सत्त्याऐंशी सालीची जी ट्रेन होती त्या ट्रेनचं मटेरियल वगैरे आहे. ही कुरोशिओ म्हणून ट्रेन आहे. सो खरं सांगू का, म्हणजे वेळ कमी पडेल जर आपण खूप डीपमध्ये गेलो तर प्रत्येक ट्रेनची गोष्टी सांगायला गेलं तर खूप वेळ कमी पडून जाईल. पण जे काही आहे ते तुम्ही बघू शकता आणि म्हणजे तुम्हाला खूप छान वाटेल की इंडियामध्ये राहून किंवा इतक्या लांब राहून आपण अशा पद्धतीचं जपानमधील क्योतो म्युझियम इतक्या जवळून बघू शकतो. सो चुबामे, मला हे चुबामे नाव खूप आवडतं ट्रेनचं, खूप छान ट्रेन आहे ती सुद्धा, मस्त. सो एकदा बघून घ्या तुम्ही. अजून काही जर इंटरेस्टिंग मला असं वाटलं तुम्हाला सांगण्यासारखं तर मग मी तुम्हाला सांगेल. ठीक आहे, ओके, जाऊयात पुढे आपण.
तू काय करतोय?
ओके, सो then ही आहे रायचो ट्रेन. ही खूप आवाज करत जाते म्हणून ते खामिनारीची कांजी या ठिकाणी आहे, म्हणजे गडगडाट. त्यानंतर आपण जाणार आहोत की या ट्रेन जे आहेत त्याच्यासाठी रिपेअरिंग आहे किंवा ते रूळ जे असतात, ट्रॅक जे असतात, तर ते रिपेअर करण्यासाठी कुठली सामग्री वापरली जाते, कुठले मटेरियल वापरलं जातं, कुठली हत्यारं वापरली जातात, तर ते या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतील. ओके, सो या ठिकाणी एकच मिनिट, आपण जरा पुढं जाऊया, सगळेच लोक आलेत या ठिकाणी. आता ती कुधळ किंवा फावडे वगैरे ज्या काही गोष्टी असतात ना, तर यांची साईज बघा कशी आहे, कारण रूळवरती ट्रॅकवरती काम करण्यासाठी ह्या गोष्टी वापरल्या जातात, हेही तुम्हाला दाखवलं आहे. आणि कसं काम करतात त्यासाठी या पु ठिकाणी पुढे त्यांनी पिक्चर्स उभे केलेत की काय म्हणा टू डी थ्री डीमध्ये तुम्हाला या ठिकाणी ते पाहायला मिळेल. खूप छान मस्त बनवलं आहे खरं म्हणजे, ईच अँड एव्हरी गोष्ट त्यांनी या ठिकाणी कवर केली आहे, इन्क्लुडिंग जसं मी तुम्हाला सांगितलं की मुलांना पण इंटरेस्टिंग वाटलं पाहिजे, नाहीतर मग ते पाहताना खूप दंगा वगैरे होऊ होऊ शकतो ना. सो खूप छान केलं आहे, मला तर प्रचंड आवडलं आणि I hope तुम्हाला हे बघतानाही खरंच खूप छान वाटेल की खरंचच म्हणजे एकदा तरी व्हिजिट करावं असं म्युझियम आहे. ओके, या ठिकाणी लहान मुलांना ट्रेनमध्ये तुम्ही मेन ड्रायव्हिंग सीटवर असल्यानंतर कसा फील येऊ शकतो ते. आता माझा मुलगा बिचारा, त्याला फोटो काढूयात म्हटलं होतं, त्याला कुठून नक्की मम्मीला फोटो काढलेला चालेल या गोष्टीमध्ये त्यांनी तो सगळीकडे पाय ठेवून बघत होता आणि फायनली त्याला मी सांगितलंय आतमध्ये जाऊन फोटो काढतो. सो छान मेमरी आहेत, मस्त तुम्ही मेमरी क्रिएट करू शकता, फोटो काढू शकता, कारण तेवढ्या गोष्टी या ठिकाणी आहेत. दुसरीकडे ही जे आरची जी शिंकानसेन आहे ना, तर ती आपण बघूया. शिंकानसेन म्हणजे ही फास्ट धावणार रॅपिड म्हणूया ट्रेन आहे, त्याचा पार्ट आहे हां. तर या ठिकाणी माझा छोटा मुलगा बटणं प्रेस करायला प्रचंड आवडतात, जिथे दिसेल त्याला असं वाटायचं बटनातून आवाज येईल. सो छान होतं, म्हणजे ते दोघंही मस्त काय म्हण एंगेज झाले होते. येस, this is pantograph असं म्हटलं जातं याला. हा ट्रेनच्या वरच्या बाजूला असतो की जेणेकरून त्या ट्रेनला लागणारी ऊर्जा तो त्या वायरिंगमधून क कलेक्ट करतो म्हणूयात किंवा घेतो. ओके, सो मी तर याला पेंटाग्राफ म्हणजे ट्रेनचा विजेचा हात म्हणेल. ओके, ते अशा पद्धतीने टच होऊन वीज ट्रेनला वीज पुरवठा करतात. तो खूप इंटरेस्टिंग, त्याच्यामुळे ट्रेन ज्या पद्धतीने धावतात ते आपण खरं बघण्यासारखं आहे. सगळ्या गोष्टी तुम्हाला या ठिकाणी दाखवलेल्या आहेत, म्हणजे ट्रेन कशी बनलेली असते, कसे पार्ट. या ठिकाणी तुम्ही ट्रेनच्या खालील बाजूने बघू शकता की ट्रेनचा वरचा भाग भाग म्हणजे ट्रॅकवरून ज्यावेळेस खालून ट्रेन दिसते त्यावेळेस कशा पद्धतीचा तिचा पार्ट असू शकेल, कशा पद्धतीचे तिची ती काय म्हणूयात आपण स्ट्रक्चर असू शकेल, हे तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल. सो मस्त होतं, म्हणजे अगदी छान लर्निंग म्हणूयात. जर तुमच्यापैकी कुणी रिसर्च करणारी मंडळी असाल तर त्यांच्यासाठी तर अतिशय सुंदर टॉपिक आहेत. मेकॅनिकल इंजिनियर असतील किंवा अजून कुठले, तर मला असं वाटतं खूप छान आहे. नक्की व्हिजिट करा. आणि येस, तुम्हाला जर या रिलेटेड अजून काही व्हिडिओ हवे असतील तर सांगायला विसरू नका. आता आपण जाणार आहोत थोडंसं मुलांच्या बाजूला. या ठिकाणी थोडीशी गंमत म्हणूयात, मुलांना कसं वेगळेपण वाटू शकेल अशा गोष्टी आहेत. तर माझी दोन्ही मुलं या ठिकाणी छान मस्त एंगेज झाली होती, त्यांना छान वाटलं. म्हणजे फक्त मम्मी पप्पा काहीतरी इंटरेस्टिंग बघतायत म्हणून असं नाही, तर लहान मुलांनाही इंटरेस्टिंग भरपूर गोष्टी होत्या. ओके, हे छोटी कंपनी जरा <laughs> चालू आहे. ओके, हां, आता श्रीराजला प्रचंड राग आलाय आणि he is waiting की कधी दादू तिथून बाजूला जातं. Yes, okay, <laughs> now all is mine. So मस्त ह्या गोष्टी आहे, तुम्ही बघून घ्या. काही जर तुम्हाला इंटरेस्टिंग असं वाटलं की याबद्दल माहिती हवी आहे तर तुम्ही मला मेसेज करून विचारू शकता. आपण या ठिकाणी जाणार आहे. इथे कसं आहे, तुमच्या लहान मुलांची स्ट्रेंथ तुम्ही या ठिकाणी बघू शकता. हे ओढायचं आहे. शिवतेजला इंटरेस्टिंग वाटलं त्याच्यामुळे तो त्या ठिकाणी ते पुल करत आहे. मस्त होतं, थोडंसं इंटरेस्टिंग. ये good job, <laughs> nice. So after that ज्या माल वाहून नेणारे जे काही ट्रेन असतात ना, तर त्याचे डबे या ठिकाणी दाखवलेत की कशा पद्धतीचं डब्यांमध्ये मटेरियल भरलेलं असतं, तर ते आहेत. हे आहे दुसऱ्या मजल्यावर. ओके, आपण दुसऱ्या मजल्यावर गेलो की दुसऱ्या मजल्यावरही या गोष्टी तुम्हाला पाहायला मिळतील. दुसरा मजलाही अतिशय सुंदर आहे. वरून ज्यावेळेस आपण खाली ट्रेनचं दृश्य बघतो, अमेझिंग, नो वर्ड्स. ओके, तुम्हीही बघा आणि मला सांगा कसं वाटतंय ते. जाऊयात आपण जरा पुढे पुढे. मला तर प्रचंड आवडलं, इतकं छान, स्वच्छ, सुंदर, क्लीन, नीट, <laughs> मस्त, छान आहे ना. <laughs> ओके, हा तर दुसरा आहे. टोटल तीन मजले आहेत. तिसरा मजलाही अतिशय छान आहे, टेरेस आहे आणि तिथून तुम्हाला बाहेर ज्या काही शिंकानसेन वगैरे धावतात त्या पाहायला मिळतील. हे एक दुसऱ्या मजल्यावर म्युझियम टाईप आहे की जेवढ्या सगळ्या शिंकानसेन असतील, फुत्सू म्हणजे नॉर्मल ट्रेन असतील, लोकल्स, रॅपिड वगैरे, त्या सगळ्या ट्रेन ज्या पूर्वीपासून धावत होत्या आत्ता धावत आहेत, त्यांचे सगळ्यांचे मॉडेल या ठिकाणी लावलेले आहेत. भरपूर कॉस्टली आहेत, तुम्ही विकतही घेऊ शकता. खालच्या बाजूला म्हणजे पहिल्या मजल्यावर एक शॉप आहे, तिथून विकत घेऊ शकता. कमीत कमी तीन हजार एन एवढी किंमत आहे. ओके, म्हणजे आपल्या इथले साधारणतः बावीसशे रुपये वगैरे, बावीसशे तेवीसशे रुपये एका ट्रेनसाठी.
सो थोडंसं मला मुलांसाठी जायचं होतं. हां, या ठिकाणी सगळे थॉमस जे आहेत ना, थॉमसचे सगळे मुलांनाच आहे खरं इंटरेस्टिंग या ठिकाणी, त्यामुळे मग हा कॉर्नर मुलांसाठीचा म्हणून मी फक्त काढून ठेवला की कधी जर तुम्ही मुलांबरोबर गेलात तर त्यांच्यासाठी पण इंटरेस्टिंग एक कॉर्नर आहे, त्या ठिकाणी सगळेजण मुलं खेळू शकतात, जसं की मी या ठिकाणी दाखवला. ओके, सो आपण जरा पुढे जाऊयात. हां, इथे शिवतेज आणि श्रीराजने प्रचंड एन्जॉय केलं. श्रीराजला ट्रेन खूप आवडतात, त्याच्यामुळे त्या धावताना त्याचे एक्सप्रेशन बघण्यासारखे होते की मस्त. मग त्याच्यासाठी आम्ही जरा एक दोन चार ट्रेन तिथून घेतल्या आणि त्याला छान वाटलं एकंदरीत, म्हणजे मस्त होतं. ओके, आता आपण जरा पुढे जाऊया आता. Okay, come on come on come on, yes yes yes, nice. अरे don't. Okay Shri Shiv, NEET bus NEET. Okay, हां, कमॉन. ओके, सो आपण आता दुसरीकडे जाऊया. आता दुसरीकडे म्हणजे काय की दुसऱ्या मजल्यावरती एक थिएटर आहे की ज्यामध्ये ट्रेन ज्या धावतात त्या तुम्हाला दाखवल्या जातात. म्हणजे रात्रीचा एक मोड ऑन करून दाखवला जातो, लाईटीमध्ये कशा दिसतात. आणि आता मी खूप नाही दाखवणार, जस्ट तुम्ही बघू शकता हे कशा पद्धतीने धावत आहेत. आणि ते बघण्यासाठी आता मी सगळ्यांचा फो फोटो किंवा व्हिडिओ नाही घेऊ शकले, पण साधारणतः एक दोनशे अडीचशे लोकं बसली होती त्या थिएटरमध्ये आणि ते सगळेजण पुढं बघत होते. सो छान होतं, म्हणजे छान वाटत होतं रात्रीचा पण हे बघायला की कशा धावतायत त्या, आवाज करत धावत होत्या. सो मस्त होतं एकदम ते. एक मिनिट हा, इथे जवळपास एक धावणारी ट्रेन होती, I I think doctor yellow होती, बघूयात. कमॉन, आ येस, नाही ही डॉक्टर येलो नाही आहे, पण जस्ट ही इथून एक चाललेली आहे. ओके, छान. तुम्ही आलात ना की नक्की व्हिजिट करा आणि मला सांगा कसा एक्सपिरियन्स होता ते. आता आपण जाणार आहोत तिसऱ्या मजल्यावर. ओके, तिसरा म्हणजे अगदी टॉपचा मजला. Wow, this is Nozomi Shinkansen. The speed is amazing. म्हणजे तुम्ही कधी जर आलात जपानला तर I know की तुम्ही नक्कीच म्हणजे ही ट्रेन राईड करणार. खूप छान ट्रेन आहे, मस्त. आणि वारं सुटलं होतं प्रचंड. आम्ही गेलो त्यावेळेस जपानमध्ये खूप उन्हाळा म्हणूयात, असं थर्टी एट वगैरे टेम्परेचर, आणि त्यामध्ये इव्हिनिंगला छान वारं सुटलं होतं. त्यामुळे हा नजारा बघायला जी काही मजा आली ना, वाव, छान वाटलं. हलूच नाही असं वाटत होतं, कारण खूप छान आहे. मी तुम्हाला जरा दाखवते फिरून, एकच मिनिट हा. एवढी शिंकानसेन जाऊ देत मग सांगते. ये and then we are going. इथं तुम्ही ना लंच वगैरे करू शकता. ठीक आहे मंडळी, तर व्हिडिओ कसा वाटला हे सांगायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत thank you, धन्यवाद.